हॅलो, जय शिवराय सर.
हां, जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही मागील रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की 21, 22 आणि 23 ऑक्टोबरला महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. तर सर, आणि 21, 22 आणि 23 तारखेला मग कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे? एकदा तुम्ही जिल्ह्यावाईज आमच्या शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
नक्कीच. आता हा जो काही 21, 22, 23चा पाऊस पडणार आहे, सेम ॲज अ पहिल्या कंडिशन सारखाच आहे.
हो.
म्हणजे ह्या ठिकाणी काही, त्या ठिकाणी काही, त्यामुळे सर्वांनीच याला घाबरलं जावं असं काही याच्यामध्ये हेतू नाही आहे.
बरोबर.
आणि हा पाऊस म्हणजे वातावरण पूर्णपणे ढगाळलेलं असणार आहे.
हां.
पूर्णपणे वातावरणामध्ये जसं की पावसाळा सुरू झाला आहे, अशातली परिस्थिती ऐन दिवाळीच्या दिवशी 21 आणि 22ला असणार आहे.
हो.
कदाचित ह्याच्यामध्ये तारखामध्ये एक दिवसाचा किंवा 12-13 घंट्याचा फरकही पडू शकतो, कारण की आता मान्सून गेलेला आहे आणि मान्सून नंतर ह्या ज्या काही गोष्टी घडतात ह्या गोष्टी अचानक येणाऱ्या असतात आणि याच्या तारखा देखील अनफिक्सेबल असतात.
हो.
म्हणजे आपण जर समजा उदाहरणार्थ 15-16 मागचे सांगितले, तो 15लाच पडून गेला आहे संभाजीनगर सारख्या ठिकाणी, सांगलीसारख्या ठिकाणी, आणि तिथे व्हिडिओ पण आले, खूप भयंकर अशा पद्धतीने तिथे पडलेला आहे.
हो. बरोबर.
तो सर्वदूर नव्हता सुद्धा.
हो. बरोबर.
आणि ह्या पावसाची व्याप्ती जर मॉडेलनुसार आपण पाहिली ना, तीच आहे 25, 20, 25च्या हिशोबामध्ये.
हं.
आणि टक्केवारीनुसार हा पाऊस जवळपास 80% भागांना नुसतं आभाळाचा धोका दिसेल, पण त्यामध्ये घाबरण्यासारखं काही नाही आहे.
हो. हां, हां.
आणि एकंदरीत यातली परिस्थिती धुई धुके ही सर्वदूरची असेल. महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं धुईचं प्रमाण जर दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा अशा अनेक भागांमध्ये धुई धुक्याचं प्रमाण आहे.
बरोबर आहे सर. आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच बऱ्याच भागातनी ढगाळ वातावरण आणि धुईधुक्याचं वातावरण सुद्धा आपल्याला पाहायला दिसत आहे. तर आता सर, बरेच शेतकरी मित्र मला असे बी कमेंट करत होते आणि फोन बी सुद्धा करत होते की सर, रब्बी पेरणीसाठी योग्य तारखा आणि योग्य पेरणीसाठी वेळ कोणती राहणार?
साहजिकच आहे, रब्बी पेरणीसाठी वेळ किंवा पेरणीसाठी मुहूर्त नसतो. आणि हा जो काही पाऊस येणार आहे ह्या पावसासंदर्भात जर आपण पाहायला गेलं तर असे वातावरण प्रत्येक 15 दिवसाला बनत जाणार आहे. त्यामुळे पेरणी मागच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला मी 8-10 दिवसापूर्वी तेच सांगितले, परवा दिवशी तेच सांगितले, आजही तेच सांगतोय की ह्या वातावरणाकडे पाहून पेरणी करणं थांबणं हे चुकीचं ठरेल, कारण की रानातली ओल उठणं अशा सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागतंय आणि पाऊस पडेलच याची व्याप्तीनुसार ती गॅरंटी कमी आहे.
हो. बरोबर. हो. हो.
तर व्याप्ती आपण 80-90% जर सांगितलं तर तो पाऊस आपण त्या जिल्ह्याला ठामपणे सांगू शकतो की हा इथे सगळीकडे होईलच म्हणून. पण याची व्याप्ती खूप किचकट आहे.
हो, हो.
ढगांची व्याप्ती भरपूर आहे, 70% व्याप्ती ढगांची आहे, पण 70% ऐवजी हा पाऊस 10 आणि 5% पडणार आहे आणि यामुळे ह्या पावसाकडे पाहून थांबणं देखील चुकीचं राहील दोन्ही गोष्टीमुळे.
बरोबर आहे सर. आणि सर, आपण बघत आहोत की एक बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ आहे आणि एक अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ येत आहे.
तर सर याची दिशा कोणती राहणार? म्हणजे महाराष्ट्राच्या वरती जर आलं तर अतिवृष्टी काही वगैरे होण्याची शक्यता आहे का मग?
साहजिकच आहे. काय झालंय मागच्या वेळेस ते उदाहरण द्यावंच लागतंय.
हो.
आता वैजापूरमध्ये काही ठिकाणी कांदा वाहून जाईपर्यंत पाऊस पडला, त्याला अतिवृष्टीच म्हटलं जाते. आणि संभाजीनगरला पुन्हा एकदा 22-23ला असाच पाऊस आहे की तो 10-5 गावांना 10-5 ठिकाणी अतिवृष्टीसारखाच होणार आहे.
बरोबर.
परत ह्याची पडसाद जे आहे ते अहिल्यानगरमध्ये सुद्धा का मागच्या वेळेस झाला ते काही ठिकाणी सेम त्याच पद्धतीने आहे आणि त्याच ठिकाणच्या शेतकऱ्यांना ह्या अडचणीला सामोरं जाऊ लागत आहे.
हो. हो.
आणि ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती ठामपणे सांगेल की सगळ्याच जिल्ह्यांना नाही आहे आणि सर्वदूर नाही आहे.
हां, हां.
फक्त 10% आणि 20% भागांना कन्फर्म आहे आणि तो पाऊस होणार सुद्धा आहे.
हां. आणि सर एका चॅनलच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की 110 वर्षापूर्वी जे थंडी पडली होती ते यावर्षी थंडी राहणार, तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
ते चॅनललाच मला विचारायचं आहे, 110 वर्षापूर्वी पारा कितीवरती गेला हे तुम्ही सांगितलं नसेल त्याच्यामध्ये.
नाही सर.
हां, आणि ते अंदाज जे असतात ते न्यूजमधले असतील.
हो, बरोबर.
हां, त्यामुळे ज्यांना कोणाला ते अंदाज पडत असेल त्यांनी बिनधास्त पाहायचेत.
हो.
110 मागच्या वेळेस सांगितलं की 50 वर्षापूर्वी असा पाऊस नाही पडला. ठीक आहे.
बरोबर, बरोबर.
पाहणारा सुद्धा 50 वर्षाचा मला वाटतं आहे का नाही काय माहीत, सांगणारा पण 50 वर्षाचा आहे का नाही काय माहीत.
नाही.
50 वर्षापूर्वीचे जे काही रेकॉर्ड्स असतात त्यावेळेस निसर्ग समतोल राखून होता.
हो. बरोबर, बरोबर.
आताच्या निसर्ग प्रणालीमध्ये बराचसा फरक पडलेला आहे.
हो.
ज्या ठिकाणी शेतं पडीत होते त्या ठिकाणी सुद्धा पाणी घासून गेलेलं आहे.
बरोबर आहे सर.
तर त्यावेळेस ज्या आत्ताच्या जमिनी ज्या ठिकाणी घासून गेल्या होत्या त्यावेळेस त्या जमिनीचे बांध केवढे होते, ते आता हां मोठेच होते, ते आता वाटू लागेल आपल्याला त्या पद्धतीचा पाऊस पडलाय.
छोटे छोटे. हो.
पण त्या 50 वर्षाचा रेकॉर्ड किंवा 110 वर्षापूर्वीचा निसर्ग आता नाही आहे.
बरोबर. हो.
आता निसर्ग प्रणाली अशी आहे की पडेल त्यापेक्षाही जास्त पडेल, खूपच जास्त पडेल.
हो. हो.
पण ती टक्केवारी त्या तुलनेमध्ये खूप कमी आहे. आता निसर्गाने काय केलंय की समतोल बिघडल्यामुळे एखाद्या ठिकाणी खूपच बरसणं ज्याचा रेकॉर्ड 50% निघू शकतो, तर रेकॉर्डची सरासरी गावानुसार ती टक्केवारीमध्येही कमी असते.
हो. बरोबर आहे सर. तर सर, तर तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थंडीविषयी काय माहिती देणार?
अंदाज जो आहे, हां बोला. हे बघा, थंडी आता सकाळच्या प्रहरी आणि संध्याकाळच्या प्रहरी थोडी नॉर्मली जाणवते आणि आभाळ आलं की थंडी गायब पण होते.
हो.
हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत झालेल्या आहेत.
हो. बरोबर.
त्यामुळे पुन्हा एकदा ज्या तारखेला थंडी वाढणार आहे त्याच तारखेला वातावरण पुन्हा बिघडणार आहे.
हां.
त्यामुळे थंडी कदाचित सकाळच्या वेळी जाणवू शकेल, पण नॉर्मली संध्याकाळच्या 8-9 वाजेपर्यंत थंडी जाणवणार नाही आहे.
हो.
आणि 4 तासाच्या 5 तासाच्या थंडीला आपण सर्वजण जाणतोय की अशा प्रकारची थंडी नाही आहे. आणि जो काही 110 वर्षाचा रेकॉर्ड आहे, तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, ज्या साली पाऊस कमी असतो त्या साली थंडी पण चांगली असते.
बरोबर आहे सर.
आतापर्यंत ही पद्धत स्पष्टपणे समजून आली सगळ्यांना.
हो.
आणि ज्या साली पावसाळा जास्त असतो त्या साली थंडीचं प्रमाण हे कमी राहते. पण ह्याच मीडियम कमी थंडीमध्ये सुद्धा आपल्याला पिकं घ्यावी लागणार आहेत. त्या फवारण्या तर कोणत्याही पिकाला करावं लागतात. तर अशा प्रकारचे वातावरण आहे.
बरोबर आहे सर. आणि सर तुम्ही मागील रेकॉर्डिंगमध्ये असं सांगितलं होतं की 16 आणि 17 तारखेला काही म्हणजे तुरळक तुरळक भागातनी पाऊस राहण्याची शक्यता आणि तुम्ही सर सांगितल्याप्रमाणेच 16 आणि 17 तारखेला पाऊस झालेला आहे. आणि कालच्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सांगितलं होतं की फक्त आता ढगाळ वातावरण राहणार. तर सर, बरेच शेतकरी मित्र असे आपल्याला कमेंट करत होते की असेच ढगाळ वातावरण हे किती दिवस राहणार?
निरंतर नोव्हेंबर महिना पूर्ण होईपर्यंत.
नोव्हेंबर महिना पूर्ण होईपर्यंत ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे.
हां. म्हणजे 8 दिवसाला 15 दिवसाला येईल.
हां.
आणि जसं जसं अमावस्या पौर्णिमा येते भरती आवटीच्या काळामध्ये असं सिस्टम बनत जातील.
हो.
आता हे जर ढगाळलेलं वातावरण आपण पाहिलं तर सध्या 15 तारखेपासून चालूच आहे थोडंफार प्रमाणात, कमी अधिक प्रमाणात काही जिल्ह्यांना.
बरोबर. हो.
हां. तर आता हेच ढगाळ वातावरण अतूट राहून सुद्धा याच्यामध्ये ढगांची व्याप्ती आता हे 2-3 दिवस कमी आहे, त्यामुळे 1-2 ठिकाणीच हा पाऊस आजच्याही रेटला पडलेला आहे सिल्लोडच्या काही भागामध्ये.
हं. हो. बरोबर.
तर तसंच हे ढगाळलेलं वातावरण आता पुढे पुढे 21-22ला वाढणार आहे, त्यामुळे तिथे ते व्याप्तीमुळे तो पाऊस पडणार आहे.
हो.
आणि त्यानंतर हे ढगाळ वातावरण 25-26 पर्यंत राहणार आहे. परत 4-5 दिवस गॅप घेतला की परत 5 नोव्हेंबरला ढगाळ वातावरण येणार आहे. सध्या तर काळ असा दिसतोय की ज्वारी आणि ज्वारी पिकांना हे साल फायदेशीर ठरू शकतं असं वातावरण स्पष्ट दिसतंय.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि सर्व शेतकरी मित्रांना माझी एक विनंती आहे की सरांचं यूट्यूबवरती एक चॅनल आहे तोडकर हवामान अंदाज नावाने आणि मला वाटते 90,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे.
हं. हं.
तर त्या चॅनलला जाऊन तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि 1 लाख येणाऱ्या 8 दिवसामध्ये पूर्ण करा. तर तोपर्यंत धन्यवाद सर.
नक्कीच, नक्कीच.